श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, उद्या आहे गुरुवार आणि संकष्टी चतुर्थी. बुधवार हा दिवस गणपती बाप्पाचा मानला जातो. या दिवशी गणपती बाप्पाची पूजा केल्याने गणपती बाप्पा आपल्यावर कृपाआशीर्वाद ठेवतात. त्याचबरोबर बघा, बुधवार हा दिवस गणपती बाप्पाची पूजा करण्याचा दिवस सुद्धा मानला जातो. कारण बघा, जर बुधवारी गणपती बाप्पाला आपण प्रार्थना केली, त्याचबरोबर काही सेवा केल्या तर गणपती बाप्पा आपल्याला आशीर्वाद देतात असे सुद्धा म्हटले जाते. तर बघा, उद्याची संकष्टी चतुर्थी ही आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थी आहे आणि त्याचबरोबर बघा, ही चातुर्मासातील पहिली संकष्टी चतुर्थी देखील आहे. तर या दिवशी जर तुम्ही आपल्या मुलांसाठी जर काही प्रभावी उपाय केले तर नक्कीच तुमच्या मुलांच्या अभ्यासात, त्यांच्या नोकरीमध्ये जर अडथळे येत असतील ते ते सर्व दूर होतात. आणि त्याचबरोबर बघा, गणपती बाप्पा हे बुद्धीची देवता आहेत. त्याचबरोबर बघा, गणपती बाप्पा सुखकर्ता आणि दुःखहर्ता सुद्धा मानले जातात. तर बघा, जर तुमच्या मुलांच्या अभ्यासामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल, तुमच्या मुलांची खूप चिडचिड होत असेल, त्यांचे वाचलेले लक्षात राहत नसेल, अशा अनेक समस्या असतील तर या समस्येवर उपाय देखील आपण या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करू शकता. आणि त्याचबरोबर बघा, जर तुमची मुले मोठी आहेत, त्यांच्या नोकरीमध्ये काही अडथळे येत असतील, खूप हुशार असूनही किंवा ते नोकरीच्या लायक असूनही जर त्यांना मनाप्रमाणे नोकरी मिळत नसेल तर अशा प्रकारे जर काही संकटे असतील तर यावर सुद्धा आपण या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपाय करू शकता. तर प्रत्येक आईने हा उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर बघा, जर ह्या हिरव्या मुगाचा तुम्ही जर प्रभावी उपाय केला तर नक्कीच तुमच्या मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होते, त्यांच्या नोकरी धंद्यामध्ये प्रगती होते. तुमच्या मुलांच्या कल्याणासाठी आपल्याला प्रत्येक आईने हे उपाय करायला हवा. तर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी कोणता उपाय करायचा आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ नक्की शेअर करा. तर बघा, प्रत्येक आईवडील आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आणि त्यांच्या प्रगतीसाठी हे रात्रंदिवस कष्ट करत असतात. आणि त्याचबरोबर बघा, आपल्याला काही उपाय देखील करावे लागतात. तर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर आपण हा हिरव्या मुगाचा उपाय केला तर नक्कीच आपल्या मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होते आणि त्यांच्या नोकरीमध्येही प्रगती होते. तर बघा, बुधवारी आहे संकष्टी चतुर्थी. तर बुधवारच्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचे आहे, आपले सर्व नित्याची कामे आटपायची आहेत. आणि त्याचबरोबर बघा, आपल्या घरामधील आपल्याला प्रथम देवपूजासुद्धा करायची आहे. तर बघा, हा उपाय आपल्याला करताना जर तुम्हाला सकाळी वेळ असेल तर हा उपाय तुम्ही सकाळी लवकरसुद्धा करू शकता.
किंवा हा उपाय तुम्ही संध्याकाळी दिवे लागणीला सुद्धा करू शकता. तर बघा, जर तुम्ही संकष्टी चतुर्थीचा उपवास करत असाल तर आपली गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर सुद्धा आपण हा उपाय रात्री करू शकता. तर बघा, हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, तर आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. त्यांना धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे. त्यांच्यासमोर आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर बघा आपल्याला हिरवे कापड घ्यायचे आहे आणि आपल्याला मूग घ्यायचे आहे. तर एका वाटीमध्ये आपल्याला मूग काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर बघा आपल्याला 108 मूग घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा आपल्याला आपण जे हिरवे कापड घेतले आहे ते हिरवे कापड आपल्याला गणपती बाप्पासमोर ठेवायचे आहे आणि त्यानंतर आपण जे वाटीमध्ये मूग काढलेले आहेत त्यामधील एक मुगाचा दाणा घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ओम ग गणपते नमः या मंत्रात हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर एक मूग काढून आपल्याला त्या हिरव्या कापडावर गणपती बाप्पासमोर ठेवायचा आहे. अशा प्रकारे बघा आपल्याला 108 वेळा ओम ग गणपते नमः या मंत्राचा उच्चार करायचा आहे आणि तो एक एक मुगाचा दाणा आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि तो गणपती बाप्पासमोर ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला 108 मूग घ्यायचे आहेत आणि ओम ग गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा उच्चार करायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ती पोटली तयार करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि त्यानंतर आपण हा उपाय कशासाठी करत आहोत, आपल्या मुलांच्या काय समस्या आहेत, काय अडचणी आहेत किंवा तुमच्या मुलांच्या अभ्यासामध्ये किंवा त्यांच्या नोकरीमध्ये काय अडथळे येत आहेत हे आपल्याला गणपती बाप्पासमोर सांगायचे आहे. त्याचबरोबर बघा, जर हा उपाय तुम्ही सकाळी करणार असाल तर आपल्याला सकाळी हा उपाय करायचा आहे आणि ती पोटली तशीच गणपती बाप्पासमोर ठेवायची आहे. आणि त्याचबरोबर बघा, जर तुम्ही संध्याकाळी किंवा दिवाळी लागणीला जर हा उपाय करणार असाल तर आपल्याला असाच हा उपाय करायचा आहे आणि त्यानंतर ती पोटली जी आहे ती गणपती बाप्पासमोर आपल्याला ठेवायची आहे. आणि त्याचबरोबर बघा, हा उपाय झाल्यानंतर आपल्याला संध्याकाळी आपली मुले जिथे झोपतात किंवा ज्या ठिकाणी झोपतात अशा ठिकाणी ती पोटली घ्यायची आहे आणि त्यांच्या उशाखाली ही पोटली ठेवायची आहे. तर बघा, ही पोटली घेऊन आपल्याला आपल्या मुलांच्या उशाखाली ठेवायची आहे किंवा त्यांच्याजवळ ती ठेवायची आहे. या उपायाने आपल्या मुलांच्या अभ्यासामधील, त्यांच्या नोकरी व्यवसायामधील सर्व समस्या दूर होतात आणि तुमच्या मुलांची हळूहळू प्रगती होते. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही हा उपाय केला तर नक्की तुमच्या मुलांच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतील. आणि त्याचबरोबर जर तुमची मुले अभ्यास करत नसतील किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल किंवा त्यांना काही अनेक समस्या आहेत, त्यांच्या नोकरी व्यवसायामध्ये काही समस्या येत असतील, जर त्यांना काही अडचणी येत असतील तर त्या सर्व अडचणी दूर होतात. तर उद्या संकष्टी चतुर्थीला या 108 मुंगांच्या दाण्यांचा हा उपाय तुम्ही नक्की करून पहा व आपल्या मुलांच्या अभ्यासामध्ये आणि त्यांच्या व्यवसाय धंद्यामध्ये तुम्ही नक्कीच प्रगती पहा. तर बघा, हा प्रभावशाली उपाय आहे, हा प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सुद्धा हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. तर बघा, हा उपाय तुम्ही नक्की करून पहा, नक्कीच तुमच्या मुलांच्या भविष्यामध्ये किंवा त्यांच्या जीवनामध्ये नक्कीच बदल घडून येतील. तर बघा, अशा प्रकारे या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हिरव्या मुगांचा हा उपाय तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.